नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बिना भाजणीची, बिना झंझट आणि अगदी घरच्या दोन साहित्यापासून बनणारी कुरकुरीत चकली. हे बघा, इथे मी दोन चकल्या तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. एकदम झटपट होणाऱ्या या चकल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी तीन वाटा तांदळाचे पीठ घेतले. हे पीठ मी स्वच्छ तांदूळ धुवून फॅनखाली वाळवून आणि घरीच दळून घेतले. त्यानंतर यात वा याच वाटीने एक वाटी आपल्याला स्वच्छ गाळून घेतलेले बेसन पीठ घालायचे आहे. मी याला छान एकजीव होईपर्यंत आता मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झाले की त्यानंतर मी आता यात घालणार आहे घरीच असणारे मसाले. यामध्ये आहे तिखट, तीळ, ओवा, हळद आणि हिंग, तसेच धनेपूड व जिरेपूड आणि चवीनुसार मीठसुद्धा यात घालून घेतले. त्यानंतर यालाही छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ. मिक्स झाले की यात घालायचे आहे अर्धी वाटी कडकडीत तेलाचे मोहन. आणि आता हे गरम असलेले असल्यामुळेच आपल्याला चमच्याने छान आता इथे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे हाताला चटकासुद्धा लागणार नाही. थोडे थंड झाले की आता आपण याला छान हाताने मिक्स करून घेऊ. हे सगळे मोहन पिठाला व्यवस्थित लागले पाहिजे अशा प्रकारे मिक्स करू. बघा, हे असा मूठ बांधल्या गेली म्हणजे आपले मोहन हे व्यवस्थित आहे. आता इथे कडकडीत गरम केलेले पाणी मी इथे घालणार आहे. थोडे थोडे करूनच घालायचे आहे. एवढ्या प्रमाणासाठी मी इथे तीन वाट्या गरम पाणी करून घेतले. पण एकदाच पूर्ण पाणी न घालता थोडे थोडे करूनच यात आपल्याला पाणी घालायचे आहे. अशा प्रकारे आधी चमच्याच्या साहाय्याने व नंतर थोडे थंड झाले की इथे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे थंड झाले आहेत. आता मी इथे छान हाताने मिक्स करून घेणार आहेत. ही पद्धत इतकी सोपी आहे की नव्याने शिकणारे सुद्धा करू शकते आणि त्याचबरोबर घरच्या सगळ्या साहित्यात आपण ही चकल्या करू शकतो. भाकरीला मळतो त्या प्रकारे इथे आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे. आता पुढची तयारी करेपर्यंत याला आपण दहा मिनिट झाकून ठेवू. तोपर्यंत इथे आतून तेल लावून घेऊ साच्याला व बाजूला कढईत तेलसुद्धा गरम करायला ठेवू. तोपर्यंत इथे आपला पीठसुद्धा मुरले आहे. आता साच्यामध्ये भरण्यापूर्वी आपण या साच्यामध्ये मावेल इतकाच गोळा घ्यायचा आहे व याला मळून मळून मगच साच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. त्यामुळे साच्यामध्ये घातल्यानंतर आपली चकली तुटणार नाही. अशा प्रकारे आता मी इथे हे छान दाबून दाबून चकल्या यामध्ये भरून घेणार आहे. हे बघा, हे चकल्यांचं पीठ यात छान असं दाबून दाबून भरून घेते. अशा प्रकारे दोन तीन चकल्या इथेच पाडून घेते. कढईमध्ये तेलसुद्धा इथे आपले गरम झालेले आहे आणि चकली तेलात सोडताना गॅसचा पावर हा मोठाच असायला हवा. इथे चकल्या तळून घेताना आपल्याला लगेचच पलटी मारायच्या नाही आहे, नाहीतर चकली ही तुटू शकते. हे बघा, आता मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे इथे आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. आपल्याला कुरकुरीत कमी साहित्यात व बिना भाजणीच्या चकल्या इथे तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपली कुरकुरीत आणि घरच्याच साहित्यात फक्त थोड्या मिनिटातच आपली इथे चकली तयार झालेली आहे.